ईसापुर धरणाचे पाणी पंचगंगा नदीपात्रात सोडण्यासाठी पंधरा गावच्या ग्रामस्थांनी नदीपात्रातच उपोषणाला प्रारंभ केलाय. उन्हाळ्याला अजून चार महिने बाकी असताना देखील फेब्रुवारी महिन्यामध्येच पंचगंगा नदी पात्र कोरडे पडल्यानं जवळपास पंधरा गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. प्रशासनानं व सरकारनं या उपोषणाची दखल न घेतल्यास किंवा नदीपात्रात पाणी न सोडल्यास आम्ही रस्त्यावर उतरू व नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करू असा इशारा देखील उपोषणकर्त्यांनी यावेळी दिलाय.
मी नाही की आज दोन अडीच महिन्यापासून आम्ही आमदार, खासदार, मंत्री, तहसीलदार, कलेक्टर, डिप्टी सी ओ आम्ही सगळ्याला या पाणीसाठी नाही की जनावराला पाणी संपता, नदी कोरडी पडली, पाणी प्यायला नाही, याच्यासाठी आम्ही दोन गाड्या घेऊन सतत सगळे इंद्रनील नायक, संजय राठोड याला सगळ्याला आम्ही विनंती करत आहोत की बाबा आम्हाला पाणी नाही, जनावराला आणि पक्षी आमचं पाणी पियाचा लई त्रास झाला, म्हणून आम्ही सगळे फिरत आहोत फिरत आहोत आमची वरीपर्यंत कोणी दखल घ्यायला तयार नाही. याच्यासाठी आम्ही ससरकुंडला तीर्थधाम येथं आम्ही उपोषणाला बसू. येतं नाही जर आमचं न्याय मिळालं तर आम्ही नाही की दोन हजार लोक नाही की आम्ही आंदोलन करून रोडवर नाही की आम्ही आंदोलन करून रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल आमचं.
महिन्यापासून ह्या पंधरा गावातील लोकांनी, नागरिकांनी आम्ही सतत पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब, सी ओ साहेब, जिल्हा अधिकारी कार्यालय यवतमाळ, पालक रा महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री संजय भाऊ राठोड, इंद्रनील नाईक ह्या किनवट आणि माहूर तालुक्याचे आमदार भीमरावजी केराम साहेब, हिमायतनगरचे क बापूराव कोहळीकर कदम, हे सगळ्या पुढारींना खासदार हेमंत भाऊ हे सॉरी नागेश पाटील आष्टीकर ह्या सगळ्यांना आम्ही दोन वर्षापासून दोन महिन्यापासून पाठपुरावा करीत आहे. तरी पण आम्हाला शासनाकडून आतापर्यंत कोणतीच मदत मिळालेली नाही. त्याकरिता आम्ही सर्व आजूबाजूचे पंधरा गावाचे गावकरी आज सहस्रकुंड नदीपात्रामध्ये उपोषण करीत आहे. त्याबद्दल आम्हाला सहस्रकुंड पासून खाली दहा ते पंधरा किलोमीटर पाण्याची समस्या आहे. कारण की ह्या नदीवर इस्लापूर, परोटी, परोटीवन ह्या गावाचे शासनाची जे नळ योजना आहे, ह्याची विहीर आहे, त्या विहिरीमध्ये सुद्धा पाणी नाही. तरी आम्हाला शासनाला एवढंच कळ सांगायचं आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची कृपा करावी. नाही झाल्यास आम्ही चक्काजाम तर करूच, पण नदीपात्रामध्ये सर्व पंधरा गावचे लोक आम्ही आत्मदहन सुद्धा करायला तयार आहे.
जे इथं काही गावचे आजूबाजूचे, मी एक इस्लापूरचा प्रॉपर नागरिक आहे. आमचं इस्लापूर गाव एवढं मोठं आहे. या इस्लापूर, वाळकी, रोडानाईक तांडा, परोटी तांडा, नंदगाव, इरेगाव, बोरी, मुरली, सं सोंदाबी हे सगळे आजूबाजूचे असे पंधरा ते सोळा गावं आहेत, त्या गावांना आज फेब्रुवारी महिना चालू आहे. फेब्रुवारी महिन्यातच पाण्याची एवढी टंचाई चालू आहे. हे जे महिला बसलेले आहेत डोक्यावरती एक एक दोन दोन किलोमीटर जाऊन पाणी आणत आहेत. पियायला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. या सहस्रकुंड नदीमधून, पैनगंगेमधून येथून पाच ते सहा किलोमीटर जे काही गाव आहेत त्या गावाला इथून पाईपलाईन केल्या जाते आणि त्या पाईपलाईननं पाणी पुरवल्या जाते. सगळ्यात विशेष बाब म्हणजे इथं आपल्या सहस्रकुंडमध्ये एक गोशाळा आहे. त्या गोशाळेमध्ये गायी असताना त्या गायीला, जनावराला प्यायला पाणी नाही. तर मग आपण शासनाला एवढं मागील दोन महिन्यापासून डिसेंबर पासून परोटी गाव झालं, मुरली रोडा नाईक तांडा, सगळे पंधरा जे गाव आहेत सगळे यांनी जाऊन कमिटी जाऊन त्यांना भेटत आहेत की विनंती करत आहेत की पाणी सोडा आम्हाला, कारण पाण्याविना जीवन नाही आपल्याला सगळ्याला माहित आहे. आज झालं वन्य प्राण्याची एवढी भीती झालेली आहे, कारण नदीत पाणी नाही आहे. नदीत पाणी नसल्यामुळे वन्य प्राणी हे जे गावामध्ये येऊन हमले करत आहेत. हे घटना परोटी तांड्यामध्ये बऱ्याच झालेल्या आहेत. तरी प्रशासनाला म्हणजे एवढीच विनंती आहे, आमचं इस्लापूर गाव आज फेब्रुवारी महिन्यामध्ये नाका जर तुम्ही बघितलं तर पियायला पाणी सुद्धा नाही आणि ज्या विहिरीला ससरकुंडमधून पाणी जाते आज वीस दिवसापासून पाणी सुद्धा सोडलेलं नाही. हे सगळं कशामुळं? कारण पैनगंगा नदीला पाणी नाही. त्या पाण्यामुळं पंधरा गावाचे लोक पाण्यापासून वंचित आहेत आणि त्यांची भटकंती चालू आहे. सगळ्यात मर्ग त्याच्यामध्ये महिलांची होत आहे, कारण महिलांना घरी पाणी आणण्यासाठी डोक्यावरती पैदल एक एक किलोमीटर जावं लागत आहे.